बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी येते राजकीय विश्वातनं. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी शिवसेनेला शिवसेना आणि काँग्रेसवर केलेले गंभीर आरोपांची ही बातमी आहे. काँग्रेस आणि शिवसेना एकमेकांचे व्हॅलेंटाईन असल्याचं वक्तव्य विनोद तावडे यांनी केलेलं आहे. रश्मी पुराणिक आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रश्मी, काय तपशील या संदर्भात?
नम्रता, आपल्याला आठवत असेल काही दिवसांपूर्वीच आशिष शेलार यांनी असा आरोप केला होता की साधारण मुंबईतल्या अशा बेचाळीस जागा आहेत ज्यावर शिवसेना आणि काँग्रेसने एक छुपी युती केली आहे. त्यानंतर आता शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी असा आरोप केला आहे की शिवसेना दहा जागांवर काँग्रेसला मदत करणार आहे, त्यांच्या विरोधात त्यांच्या उमेदवारांच्या विरोधात जो प्रचार आहे तो आता ते शांत आणि थंड करणार आहेत. आणि त्याच वेळेला काँग्रेस देखील शिवसेना ज्या जागांवर आघाडी घेऊ शकते किंवा जिंकून येऊ शकते अशा चाळीस जागांवर काँग्रेस आपल्या उमेदवारांचा जो प्रचार आहे तो कमी करणार आहे. आणि त्याचमुळे अशा साधारण पन्नास जागांवर शिवसेना आणि काँग्रेस एकमेकांना व्हॅलेंटाईन गिफ्ट देणार आहे असा आरोप भाजपाकडनं करण्यात आला आहे. त्यामुळे आपण बघतो की मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये आधीच्या बेचाळीस आणि आत्ताच्या पन्नास एकूण ब्याण्णव जागांवर कुठेतरी शिवसेना आणि काँग्रेसचं साटलोटं झालं असल्याचा आरोप हा भाजपाकडनं करण्यात येतो आहे. आणि त्यांचं असं असं देखील म्हणणं आहे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांची एवढ्या वर्षांमधली जी जे उत्पन्न आहे ते साधारण दोनशे ते चारशे पाचशे टक्क्यांहून देखील वाढलेलं आहे असा आरोप आज त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. नम्रता.
रश्मी, अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.